आता वेळ 23 नोव्हेंबर 2024. 20 नोव्हेंबरला निवडणुका पार पडल्यात, सगळ्या लगबगी थांबल्यात आणि आता सगळ्यांची नजर टिकून आहे ती 23 नोव्हेंबरला येणाऱ्या निकालाकडं. असं म्हणण्याचं कारण म्हणजे 5 वर्षात घडलेल्या प्रचंड वेगवेगळ्या घडामोडी, महाराष्ट्रातल्या नागरिकांनी अनुभवलेले धक्के आणि त्यामुळे सध्याची झालेली निवडणूक आणि येणारा निकाल. पण या निवडणुकीत या निकालात 1995 सालची पुनरावृत्ती होऊ शकते अशी चर्चा सुरू आहे. आता 1995 साली नेमकं काय झालं होतं आणि खरंच अपक्ष मैदानात उतरलेले नेते आणि छोटे मोठे पक्ष गेम चेंजर ठरू शकतात का? यंदाच्या निवडणुकीत तेच Maharashtra सरकार ठरवणार का? याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. निवडणुका संपल्या आणि प्रत्येकांचे एक्झिट पोल बाहेर येऊ लागले, त्यानुसार प्रत्येक नेत्यांचे देखील अंदाज बाहेर येऊ लागलेत. अशा वेळी महायुतीत असणारे आमदार शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी वेळ पडली तर अपक्ष नेते घेऊन सत्ता स्थापन करू हे विधान केलं आणि चर्चेला ऊत आला. खरंच अपक्ष नेते एवढे गेम चेंजर ठरू शकतात का? याआधी 1995 ला काय झालं होतं ते मी तुम्हाला सांगतेच, पण नुकताच पार पडलेल्या निवडणुकांवर देखील थोडीशी नजर फिरूयात. महाराष्ट्रात बुधवारी 20 नोव्हेंबरला मतदान पार पडलं. 288 विधानसभा मतदारसंघांसाठी ही निवडणूक झाली. त्यावेळी लोकांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. यंदा 65.11% मतदान झाल्याचा अंदाज सध्या तरी वर्तवण्यात येतोय, जो मागील 30 वर्षामध्ये सगळ्यात जास्त आकडा आहे. याच्या आधी 1995च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात 71.69% इतकं मतदान झालं होतं आणि तेव्हा अपक्षांची भूमिका महत्वाची ठरली होती. 2019ची निवडणूक एकत्र लढवून त्यानंतर विभाजन होऊन महाविकास आघाडी सत्तेत स्थापन होणं, 2.5 वर्षानंतर एकनाथ शिंदेंनी बंड करणं, युतीसोबत सामील होणं आणि भाजप शिवसेनेचं सरकार महाराष्ट्रात स्थापन होऊन पुन्हा एक वर्षानंतर महाविकास आघाडीतील राष्ट्रवादीत बंड होणं, राष्ट्रवादी पुन्हा युतीमध्ये जाऊन मिळणं आणि मग 2 राष्ट्रवादी, 2 शिवसेना, 1 भाजप आणि 1 काँग्रेस असे एकूण 6 घटक पक्ष मैदानात असणं, हे सगळंच यंदा मतदारांसाठी धक्कादायक आणि नवीन होतं. पण कोणा एकाला उमेदवारी देणं पक्षाला शक्य असल्यामुळे ज्या उमेदवाराला उमेदवारी दिली नाही, आमदारकीचं तिकीट मिळालं नाही, त्यांनी बंडखोरी केली आणि म्हणूनच यंदा मोठ्या प्रमाणात अपक्ष उमेदवार मैदानात उतरल्याचं पाहायला मिळालं. सध्या विधानसभा निवडणुकीतील उमेदवारांचं चित्र आपण पाहिलं तर एकूण 4136 उमेदवार महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उभे होते असा अंदाज आहे. त्यापेक्षा 158 पक्षाचे एवढे 2050 उमेदवार होते, तर 2086 अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या मैदानात होते, जे यंदा सगळ्यांनाच घाम फोडू शकतात असं सांगितलं जाते. यात मुस्लिम वंचित उमेदवारांचा देखील समावेश आहे. मनसे देखील लढती आहे. एमआयएम, वंचित बहुजन आघाडी, बहुजन विकास आघाडी, महापरिवर्तन आघाडी, युती आघाडीचे पक्ष आणि अपक्ष असं सगळं गणित सध्या पाहायला मिळालं. त्यामुळेच की काय आता 1995 ची पुनरावृत्ती होण्याची शक्यता वर्तवली जाते.
आता 1995ला नेमकं काय झालं होतं तर सांगते. 1995 साली Maharashtra त पहिल्यांदा बिगर काँग्रेसचं सरकार सत्तेत आलं होतं. अर्थात भाजप आणि शिवसेना युतीचं सरकार सत्तेत आलं होतं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यावेळी 3000हून अधिक अपक्ष उमेदवारांनी निवडणूक लढवली होती. 91 लाखाहून अधिक मतं अपक्ष निवडणूक लढवलेल्या नेत्यांना मिळाली होती. एकूण 45 आमदार निवडून आले होते. शिवसेना आणि भाजपचे मिळून 138 आमदार निवडून आले होते आणि सत्ता स्थापनेसाठी शिवसेना भाजप युतीला 7 आमदार कमी पडत होते. त्यावेळी काँग्रेसचे फक्त 60 आमदार निवडून आले होते. पण करायचं काय हा प्रश्न सगळ्यांसमोरच होता. दुसरीकडे अपक्षांची मनधरणी करण्यासाठी, त्यांना सरकारमध्ये घेण्यासाठी शिवसेना भाजप युतीला मोठी कसरत करावी लागली होती. त्यावेळी अनिल देशमुख यांनी देखील अपक्ष निवडणूक लढवली होती. ते युतीच्या सरकारमध्ये मंत्री झाले होते. त्यानंतर हे अपक्ष युतीसोबत आले. त्यातल्या काही जणांनी अर्थात 45 अपक्षातील आमदारांनी शिवसेनेत तर काहींनी भाजपत प्रवेश केला होता. आणि म्हणूनच त्यावेळी अपक्षांच्या भूमिका सत्ता स्थापन करण्यासाठी मोलाची आणि महत्वाची ठरली होती. याशिवाय छोटे मोठे जे पक्ष आहेत ते देखील यंदा निवडणुकीत कोणाला पाठिंबा देतील, कोणत्या पक्षात जातील यावर सगळं गणित अवलंबून असणार आहे. आणि मग यावेळी देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली किंवा परिस्थिती निर्माण होईल का असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार अपक्ष चांगले मतं मिळवतील, निवडून येतील अशी देखील शक्यता विश्लेषक सांगतात. आणि याशिवाय मी उल्लेख केला त्याप्रमाणे छोटे मोठे पक्ष देखील यंदा सत्ता स्थापनेत महत्वाचे आणि गेम चेंजर, किंग मेकर ठरू शकतात. आता हे सगळं गणित कसं होईल, हे किती खरं ठरणार, किती खोटं ठरणार, कोणता अंदाज बरोबर आणि अचूक येईल हे सगळं 23 नोव्हेंबरला आलेल्या निकालात आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर घडणाऱ्या घडामोडी पाहणं देखील रंजक असणार आहे. दरम्यान 6 जे घटक पक्ष आहेत जे Maharashtra त आहेत ते सोडून कोणत्या पक्षाची आणि कोणत्या अपक्ष नेत्याची निवडून येण्याची शक्यता आहे, कोणता पक्ष म्हणजे कोणते छोटे मोठे पक्ष महत्वाची भूमिका बजावतील, एक नागरिक म्हणून एकंदर झालेल्या निवडणुकीवर तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.